आई अनेक वेळा आम्हाला पुस्तकातून कळाली, ही आई अनेक वेळा आम्हाला कथांमधून कळाली, आई अनेक वेळा आम्ही खऱ्या अर्थानं कीर्तन प्रवचनातून समजून घेतली. पण या महाराष्ट्राचे दुर्दम्य शोकांतिका अशी आहे, आमच्या शेतकरी बापाला समजून घेण्याचा प्रयत्न आज महाराष्ट्राच्या मातीत आमच्या मुलांकडून होत नाही. आज मुलं सहज वडिलांना बोलून जातात, काय केलंय माझ्यासाठी. इथं जर कोणी एखादा असा असेल ज्याला वाटत असेल की आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलं, त्यांना मी सांगतो म्हणून फक्त पुढच्या तीन मिनिटामध्ये तीनच गोष्टी करून पहा. पुढच्या तीन मिनिटात तुम्हाला स्पष्ट होईल की आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलं. पहिली गोष्ट, ज्याला वाटतं आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलं आहे, आता मी येताना पाहिलं मध्ये रस्त्यावर दोन ठिकाणी रस्त्यांची कामं चालू आहेत आणि त्या ठिकाणी नवरा बायको दगडी फोडतायत. आता त्यांची दहा दहा वर्षाची लेकरं मात्र अनवाणी पायानं या थंडी आणि उन्हामध्ये तीच खडी त्या रस्त्यावर दिवसभर टाकतायत. त्या लेकरांचं वय पहा, त्या लेकरांचे कष्ट पहा. आज आपलं वय, आपल्या जीवनात असणारा आनंद पहा, क्षणात कळून चुकेल आपल्या वडिलांनी आपल्याला काय दिलंय. ज्याला वाटतं ना आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलंय, मागच्या सबंध वर्षाचा अभ्यास केला तर दोन हजार एकवीसमध्ये खऱ्या अर्थानं मिडा या संस्थेच्या रिपोर्ट आधारे जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सहा हजार तीनशे बासष्ट अर्भकं एक दिवसाचं लेकरू आई हॉस्पिटल आणि नाल्याच्या कडेला ठेवून निघून गेल्याच्या दुर्दैवी घटना बाबा आपल्या महाराष्ट्रामध्ये घडल्यात. ज्याला वाटतं ना आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलंय, त्यांना मी सांगतो म्हणून एक दिवस अशा हॉस्पिटलच्या नाल्याच्या कडेला जाऊन पाहावं. अरे बाळात्यात ठेवलेलं ते लेकरू ज्याच्या अंगावरचे खऱ्या अर्थानं मच्छर बसलेले असतात, लालीसुद्धा उतरलेली नसते आणि जीवाच्या आकांतानं ते लेकरू मात्र टाहू फोडत असतं. त्या लेकराचं वय पहा, त्या लेकराच्या जीवनातलं दुःख पहा, त्याचं उद्याचं अंधारात असणारं भविष्य पहा. आज आपल्या जीवनात असणारा आनंद, खऱ्या अर्थानं आपलं उद्याच आपल्या वडिलांनी घडवलेलं भविष्य पहा, कळून चुकेल आपल्या वडिलांनी आपल्याला काय दिलंय. ज्याला वाटतं ना आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलंय, त्यांना मी सांगतो म्हणून तिसरी गोष्ट एकदा करा, अनाथ आश्रमाला एकदा नक्की भेट द्या आणि अनाथ मुलांच्या डोळ्यात डोळे घालून त्यांचं दुःख पहा. आज आपलं वय, आपल्या जीवनातला आनंद पहा, कळून चुकेल आपल्या वडिलांनी आपल्याला काय दिलंय. महाराज मी नेहमी सांगतो, खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं आनंदाच्या क्षणात जो आईला पुढं करत असतो, पण दुःखाची काळरात्र आली तर स्वतः मात्र ढाल बनून उभा ठाकत असतो. कारण तो फक्त बाप पप्पा डॅडी नसतो, तर घर नावाच्या पंढरीमध्ये दुःखाच्या विटेवर उभा असणारा जणू तो आमच्या घरातील विठ्ठलच असतो. अहो खऱ्या अर्थानं माझं लेकरू वनवासाला जाणार म्हणून धाय मोकळून रडणारी कौशल्या माता प्रत्येकाला ज्ञात आहे. पण माझं लेकरू वनवासाला जाणार, माझ्या जगण्याचा आधार संपला म्हणून बसल्या जागी प्राण सोडणारे राजा दशरथ मात्र आमच्या लक्षात राहत नाही. शोकांतिका. माझ्या खऱ्या अर्थानं माझ्या लेकराला कंस मारे म्हणून रडणारी देवकी माता प्रत्येकाला ज्ञात आहे. पण माझं लेकरू जगलंच पाहिजे म्हणून यमुनेला आलेल्या महापुरातून स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता आपल्या लेकराला नंद घरी म्हणजे गोकुळात घेऊन जाणारे वसुदेव मात्र लक्षात राहत नाही. शोकांतिका आहे. माझ्या लेकरांना समाजानं स्वीकारा म्हणून रडणारी रुक्मिणी माता प्रत्येकाला ज्ञात आहे. पण माझ्या लेकरांना समाजानं स्वीकारलंच पाहिजे म्हणून इंद्राणीच्या घाटामध्ये स्वतःला आनंदानं समर्पित करणारे विठ्ठल पंत मात्र आमच्या लक्षात राहत नाही. शोकांतिका आहे. माझ्या लेकरानं स्वराज्य उभं करावं ही भावना जोपासणारा जिजाऊ प्रत्येकाला ज्ञात आहे, पण माझ्या लेकरानं स्वराज्य उभंच केलं पाहिजे म्हणून तोरण्याच्या पायथ्याशी धन ठेवून स्वराज्याला प्रथम बळकटी देणारे राजे शहाजीराजे लक्षात राहत नाही. शोकांतिका आहे. महाराज, म्हणून तर मी म्हणतो वडील हे फणसासारखे असतात. फणसाच्या बाहेरचे काटे पाहिले म्हणून जर आम्ही फणसाच्या जवळ कधी गेलोच नाही तर फणसाच्या आतमध्ये मुलायम गर असतो, आमच्या जीवनात तो आम्हाला कधी मिळणार नाही. त्याप्रमाणे वडिलांचे बाह्य रंगाने दिसणारे क्रोधाचे काटे जर आम्ही बाहेरून पाहिले म्हणून वडिलांच्या कुशीत कधी गेलोच नाही तर वडिलांच्या अंतकरणामध्ये सुद्धा मऊ मुलायम मायेचा झरा असतो, तो आम्हाला कधी कळणारच नाही. महाराज, आता इथं बसलेल्यांपैकी जर मागच्या वर्षात कुणाच्या घरात मुलीचं लग्न झालं असेल किंवा येणाऱ्या वर्षात इथं बसल्यापैकी जर कुणाच्या घरात मुलीचं लग्न असेल ना, तर आमचा बाप कितीही श्रीमंत असू द्या, कितीही मोठा शेतीचा सातबारा असू द्या, पण आमच्या शेतकरी बापाला लेकीचं लग्न करायचं म्हटलं तर सोसायटीचं बिनव्याजी कर्ज, पतसंस्थेचं जामीनकी कर्ज आणि जमिनीचं बँकेमध्ये जाऊन मॉर्गेज केल्याशिवाय माझ्या शेतकरी बापाच्या घरातल्या मुलीचं लग्नसुद्धा होत नाही. ही सगळ्यात मोठी वास्तवता आहे. अहो, बापाची नजर लेकीवर गेली आणि बापाला जाणीव झाली आपली मुलगी उपवर झाली. त्या बापानं पायातला दोन किलोचा धोंडा झिजवला आणि भेटणाऱ्या प्रत्येकाला सांगू लागला, दादा एखादा चांगला मुलगा असेल तर सांगा बरं, लेकीचं लग्न करायचं आहे औंदा. पाहता पाहता एक महिन्यांचा काळ निघून गेला. टोमॅटो खऱ्या अर्थानं लावगड सुरू होती. आमचा बाप मात्र शेतामध्ये राबत होता आणि त्याच वेळी दुपारी बारा साडेबाराची वेळ असावी. आमच्या शेतकरी बापाच्या खिशातला मोबाईल खणानला. आमच्या शेतकरी बापानं फोन कानाला लावला. फोन पाहुण्यांचा होता आणि पाहुणे उत्तरले, दादा चांगला मुलगा आहे, चांगली पार्टी आहे, तुमच्या लेकीच्या आयुष्याचं कल्याण होईल बरं, उद्या पाहुण्यांना घेऊन येतोय मी मुलीला पाहिला. अरे या शेतकरी बापाने एवढे शब्द ऐकले आणि या शेतकरी बापाला काय आनंद झाला. तो बापानं बाजूला असताना फावडं बाजूला टाकलं आणि खऱ्या अर्थानं धावत तुमच्या आईच्या जवळ गेला. तुमच्या आईला सांगितलं, रुक्मिणे तुझ्या लेकीला पाहिला, उद्या पाहुणे येणार आहेत ग. माझ्या बहिणींना त्या दिवशी तुमचा साक्षीगंध झाला. भूतकाळात जाऊन तो आजही दिवस आठवून पहा. सकाळी साडे अकरा बाराची वेळ होती. पाहुणे समोर बसले होते, बाजूला खुर्चीवर वडील होते आणि मुलगी चहाचा ट्रे घेऊन पाहुण्यांच्या समोर आली. आज बापाची पहिल्यांदा नजर लेकीवर स्थिरावली आणि बापानं लेकीच्या हातातला चहाचा ट्रे पाहिला आणि बापाला जाणीव झाली, माझं लेकरू माझ्यापासून दूर होणार. बाबाचे बापाचे डोळे डबडबले. बापाची नजर दुसऱ्यांदा त्या लेकीच्या साडीवर गेली. अरे माझ्या लेकीच्या अंगावरची ही साडी म्हणजे माहेरची अखेरची साडी, हक्कानं माझी लेक यानंतर माझ्याकडे काही मागणार नाही, माझं लेकरू माझ्यापासून दूर होत आहे. बापाचे डोळे भरून आले, एक अश्रू खाली पडला. पण त्याच वेळी तुमच्या बापाच्या मनात विचार आला, अरे माझं बाप खऱ्या माझं लेकरू माझ्यापासून दूर होत आहे, पण आता तर माझ्या लेकीच्या आयुष्याची नवीन सुरुवात होतीये. म्हणून डोळ्याशी आलेले अश्रू सुद्धा त्या बापानं आतल्या आत गिळली आणि आनंदाने लेकीकडे पाहू लागला. पंधरा वीस मिनिटांचा वेळ निघून गेला आणि मध्यस्थीनं शेतकरी बापाला बाहेर हाक मारली. आमचा बाप बाहेर आला आणि मध्यस्थीनं सांगितलं, दादा पार्टी चांगली आहे, मुलगा चांगला आहे, तुमच्या लेकीच्या आयुष्याचं कल्याण होईल बरं, पण दादा लग्नाचा सगळा खर्च मात्र आपल्याला करावा लागेल. एवढे शब्द ऐकले आणि आमच्या शेतकरी बापाच्या पायाखालची वाळू सरकली.
अरे अजून तर टोमॅटो आताशी अवघड झाले. दोन वर्ष पावसानं हाहाकार केल्याने द्राक्ष आताशी राहिलीच नाहीत. माझ्या जवळ तर पैसे नाहीत, काय करावं? अरे चांगला हॉल पाहायचं म्हटलं तर दोन अडीच लाख रुपये खर्च आहे. लेकीला दागिने बनवायला अडीच तीन लाख रुपये पुरणार नाही. पाहुण्यांचा मानपान करायला दीड दोन लाख रुपये निघून जातील. सात आठ लाख रुपये खर्च आहे. पैसे आणावेत कुठून? माझ्या बहिणींना आजही आठवा, तुमचं लग्न होईपर्यंत तुमच्याकडून काही चुकलं तरी तुम्हाला कुशीत घेणारा आणि तुमचा भाऊ कितीही बरोबर असेल त्याच्याबरोबर तुसडेपणे वागणारा, पण सगळं प्रेम आपल्या लेकींना अर्पण करणारा तो बाप मात्र तुमचं लग्न जमत असताना पहिल्यांदा तुमच्या दहावीला असणाऱ्या भावाला त्या बापानं जवळ घेतलं आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून सांगितलं, पप्प्या तुझी ताई आयुष्यात दुसरं काय मागणार आहे? अरे तुझी ताई सुखी झाली तर मी आनंदानं मरायला मोकळा झालो रे. माझ्या आयुष्यात मला तर दुसरं काहीच नको, तुझी ताई सुखी राहायला पाहिजे. माझ्या बहिणींनो, तुमच्या भावानं तुमच्या वडिलांच्या डोळ्यातले पहिल्यांदा अश्रू पाहिले आणि वडिलांना सांगितलं, बाबा काळजी करू नका, आपण रात्रीचा दिवस करू, दिवसाची रात्र करू, हाडाची काडं रक्ताचं पाणी करू, पण आपली ताई सुखी राहिली पाहिजे. एवढाच आधार माझ्या बहिणीनं तुमच्या भावाकडून तुमच्या वडिलांना मिळाला आणि वडील मात्र धावत आले. पाहुण्यांकडे पाहिलं आणि सांगितलं, पाहुणं अहो पाहता काय, फोडा सुपारी. माझ्या बहिणींना आजही आठवा तुमचा साक्षीगंध झालेला तो दिवस. त्या दिवशी तुम्ही सबंध दिवस आणि रात्र तुमच्या नवीन संसाराच्या प्रपंचाच्या स्वप्नात रममाण होतात. पण तुमच्या शेतकरी बापाच्या जीवनातली ती पहिली अशी रात्र होती की सबंध रात्र तुमच्या शेतकरी बापाच्या डोळ्याला डोळा मात्र लागला नाही. तो रात्रभर कूस बदलत राहिला पण डोळ्याला डोळा लागला नाही. पैसे आणावेत कुठून, पैसे जमवावेत कसे, ही विवंचना त्याला रात्रभर त्याच्या मनात खात राहिली. सकाळी तो उठला ना, दुधाची किटली उचलली, तो गावात गेला, डेअरीवरती दूध घातलं. बारा वाजले तरी त्या दिवशी तो घरी आलाच नाही, कारण दूध घातल्यानंतर किटली त्यानं बाजूच्या हॉटेलमध्ये ठेवली आणि तिथून तो पाहुण्यांकडे गेला, मित्रांकडे गेला, बँकेत गेला, पतसंस्थेत गेला, अनेकांच्या पायावर त्या बापाने डोकं टेकवलं. तेव्हा कुठून तरी त्या बापाने तुमच्या लग्नाचे पैसे जमा केले आणि माझ्या बहिणीने त्याने तुमचं लग्न धूमधडाक्यात केलं. अरे ज्या दिवशी नाशिकच्या मार्केटमध्ये तुमचा बस्ता बांधताना त्याने तुम्हाला पस्तीस हजाराचा शालू घेतला ना, या शेतकरी बापाच्या चेहऱ्यावर आनंद होता. पण माझ्या बहिणींनो, तुमच्या लग्नाच्या दिवशी मात्र त्या बापानं घातलेल्या बन्यांची थिगळं मोजायला या जगाच्या पाठीवरचा प्रत्येक डोळाही अपूर्ण होता. त्या बापानं तुम्हाला पाच हजाराचे सँडल घेताना त्या बापाच्या चेहऱ्यावर आनंद होता. पण लग्नाच्या आदल्या दिवशी मात्र गावात जाऊन उद्या गडबडीत आपल्या चपलेचा वात निघू नये म्हणून चंभाराकडे जाऊन आपल्या चपलेला दोन चुका मारून आणणाराही हा तुमचा शेतकरी बाप होता. पण पडद्यामागं जगणारा बाप कधी आम्ही पाहिलाच नाही. म्हणून तर महाराष्ट्राच्या मातीला आमचा बाप म्हणजे पिता कधी कळालाच नाही. पाहता पाहत्याने तुमचं लग्न धूमधडाक्यात केलं. दोन वर्षांचा काळ निघून गेला, कोरोना आला, हो त्याचं नव्हतं झालं, पण तरी तो बाप मात्र खऱ्या अर्थानं आपल्या कुटुंबासाठी जगत राहिला. आता मागचा गेलेला मार्चचा महिना, सत्तावीस अठ्ठावीस मार्चची तारीख असावी, आणि आमचा शेतकरी बाप मात्र गावामध्ये हॉटेलमध्ये मित्रासोबत चहा पीत बसला होता. पण त्याच वेळी सोसायटीच्या शिपायानं दुरून पाहिलं आणि शिपाई धावत धावत आला. त्यानं आमच्या शेतकरी बापाच्या हातात एक पत्र दिलं. आमच्या शेतकरी बापानं चहाचा कप टेबलवर ठेवला आणि लिफाफा फोडून ते पत्र वाचू लागला. पत्र सोसायटीचं होतं. पुढच्या तीन दिवसात हप्ता जमा करायचा होता. अरे बापाच्या पायाखालची वाळू सरकली.
आज आठ दिवसापासून बँकेतून फोन येतोय, तीन दिवसापूर्वी पतसंस्थेच्या चेअरमनचा फोन आलाय, आज सोसायटीतून पत्र आलंय, पैसे तर जवळ नाही, करावं काय? पण त्याही दिवशी त्या बापानं तिथून बाहेर पडला, गाडीला चावी लावली, बाप मित्रांकडे गेला, अनेक पाहुण्यांकडे गेला, अनेकांच्या पायावर त्या बापानं डोकं टेकवलं. तेव्हा कुठून तरी त्यांना हप्त्यापुरते पैसे जमा केले आणि दुसऱ्या दिवशी धावत सोसायटीत गेला. चेअरमनला हात जोडून सांगितलं, चेअरमन साहेब नव्याचं जुनं करून घ्या बरं, पैसे आले की सगळं भरून टाकेल. एवढंच तो बाप बोलला. भरलेल्या पैशाची पावती घेतली आणि सोसायटीची एक एक पायरी तो बाप उतरू लागला. अरे तीनच पायरी आमचा शेतकरी बाप उतरला. त्याच्या खिशातला मोबाईल वाजला. पाहता पाहता बापानं फोन कानाला लावला. फोन जावयाचा होता आणि जावई उतरला, मामा अभिनंदन, तुम्ही बाबा होणार आहात. या शेतकरी बापाला काय आनंद झाला, माझं लेकरू बाळतपणाला येणार आहे, माझी लेक बाळतपणाला येणार आहे, मी बाबा होणार आहे. जरी त्याला आभाळ ठेंगणं वाटू लागलं आणि धावत धावत तुमच्या घरी जाऊन तुमच्या आईला सांगावं म्हणून त्या बापानं गाडीला चावी लावली आणि वेगानं घराकडं निघाला. पण हाच तुमचा शेतकरी बाप, कारण तुमचं माझं घर म्हणजे गावापासून एक दीड किलोमीटर दूर असणार. अरे हा बाप गावातल्या चौकात आला आणि नकळत बापाचा पाय गाडीच्या ब्रेकवर गेला आणि उजवा हात खिशावर आला. बाप विचार करू लागला, अरे आता चार मित्रांकडे जाऊन पैसे आणले तेव्हा तर लेकीचं खऱ्या अर्थानं हा लग्नाचा काढलेला दोता भरलाय, आता पैसे आणावेत कुठून? अरे सरकारी दवाखान्यात न्यायचं म्हटलं तरी सात आठ हजार तर जवळ असावेत. म्हणून तो बाप ते चौकामध्ये आला, गाडी बाजूला लावली, धावत दूध संस्थेच्या ऑफिसमध्ये गेला, तिथून साखर कारखान्याच्या ऑफिसमध्ये गेला. मागचं एखादा बिल बोनस येणे का त्या बापानं पाहिलं. अरे कुठून तरी त्या बापानं पाच हजार जमा केले. पण ज्याला आम्ही बळीराजा म्हणतो या शेतकरी बापाची अवस्था अशी होती की ते पाच हजार जमा करायला सुद्धा आमच्या शेतकरी बापाला दुपारचे तीन वाजले. तो बाप घरी आला ना, तुमच्या आईला सांगणार, रुक्मिणी हे तुझ्या लेकीला खऱ्या अर्थानं आता ब- तुझी लेक बाळतपणाला तुझ्याकडे येते ग, माझी लेक खऱ्या अर्थानं माहेरा येते ग. पण एवढं मात्र तो बाप बोलायच्यात तुमच्या आई मात्र दरवाजात उभी होती. आईच्या बाजूला संपलेली गॅस सिलेंडरची टाकी होती आणि बाप काही बोलणार एवढ्या तुमच्या आईच उतरल्या, अहो दुपारचे तीन वाजले कुठं होतात? आज मंगळवार आहे, गावात गॅसची गाडी आली असेल, पाच वाजता गाडी निघून जाईल बरं, जा लवकर गॅस घेऊन या. माझ्या बहिणींना आजही आठवा, त्या दिवशी या शेतकरी बापानं एक वेळ तुमच्या आईकडं पाहिलं, दुसऱ्या वेळी संपलेल्या गॅस सिलेंडरच्या टाकीकडं पाहिलं आणि तिसऱ्या वेळी बाजूला पडलेल्या सरपणाकडं बोर्ड दाखवून सांगितलं, आजपासून ते सरपण जाळ, जोपर्यंत माझ्या लेकराचं बाळतपण सुखरूप होणार नाही तुझी गॅसची टाकीसुद्धा मी आणणार नाही. माझ्या बहिणींना आजही तुमच्या बाळतपणाचे माहेरचे दोन महिने आठवून पहा. वेळ भरपूर झालाय म्हणून शेवटच्या तीनच मुद्द्यांवरती येतो. तुमच्या आई खऱ्या अर्थानं चुलीवर स्वयंपाक करत होती, बाप शेतात राबत होता. अरे दुखलं खुपलं तर आई जवळ घेत होती म्हणून तुम्हाला आई जवळची वाटत होती. बाप शेतात राबत होता, तो दूरचा वाटत होता. पण दुपारी बारा वाजता घरी आला की एकच विचारायचा, बाळा तब्येत बरी आहे ना? जगानं दुरून तो बाप पाहिला, जगाला हा बाप निष्ठुर वाटला. पण माझ्या बहिणींनो, तुमच्या बाळपणाच्या त्या दोन महिन्याच्या काळात तुम्ही सगळे रोज घरात झोपल्यानंतर रात्रीच्या बारा वाजता आपल्या हुंदक्यांचा आवाज घरात कुणाला येऊ नये म्हणून डोक्याखालची उशी तोंडात घेऊन, खऱ्या अर्थानं तोंडात घालून हमसून हमसून रडून देवाला साथ घालत तो बाप सांगत होता, देवा माझं आयुष्य माझ्या लेकीला दे, पण माझ्या लेकराचं बाळतपण सुखरूप होऊ दे.
बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी. बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी. आपुली कुरवंडी, आपुली कुरवंडी वाला वाले कयती केला निरचित धनी, कयती केला निरचित धनी. आपले कुरवंडी, आपले कुरवंडी, हे कयती केला निरचित धनी, एकाएकी केला निरचित धनी.
लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं तो एक पिता असतो जो आयुष्य आपल्या लेकरांसाठी समर्पित करत असतो. दुःखाची काळरात्र उभी राहिली तर स्वतः ढाल बनून उभा ठाकत असतो. आनंदाचा खऱ्या अर्थानं क्षण आला तर आईला पुढं करत असतो, कारण तो फक्त बाप नसतो तर घर नावाच्या पंढरीमध्ये दुःखाच्या विटेवर उभा असणारा आमच्या घरातील तो विठ्ठलच तर असतो. कारण इथं बसलेल्या प्रत्येकानं अनेक वेळा आपल्या आईला रडताना पाहिलंय, पण इथं बसलेला असा एकही नाही ज्यानं स्वतःच्या जन्मदात्या बापाला आजपर्यंत रडताना पाहिलंय. अरे तो बाप रडला नाही असं नाही, पण आईला जसे डोळे डोळ्यांच्या जागेवर भगवंतानं दिलेत ना, तसे माझ्या शेतकरी बापालाही डोळे डोळ्यांच्या जागेवर दिले. पण आईला रडायची परवानगी जशी डोळ्यातून दिली तशी माझ्या शेतकरी बापाला डोळ्यातून रडायची परवानगी भगवान परमात्म्यानं दिलीच नाही. स्वतःची आई गेली, खांद्यावर तिरडी होती, तरी त्या बापाच्या डोळ्यात पाणी नव्हतं का? कारण त्याला आपल्या बहिणींचा आधार व्हायचं होतं. स्वतः जन्मदाता बाप गेला अरे हातामध्ये मडकं होतं तरी डोळ्यात पाणी नव्हतं का? कारण त्याला आपल्या भावंडांचा, आपल्या बहिणींचा आधार व्हायचं होतं. स्वतःची बायको आणि तारुण्यात गेली, खांद्यावर तिरडी होती, पण डोळ्यात पाणी नव्हतं का? कारण त्याला आपल्या कुटुंबाचा आधार व्हायचं होतं. अरे स्वतःचं एकुलतं एक पोरगं गेलं, बापाच्या खांद्यावर तिरडी आली तर त्या बापाच्या डोळ्यात अश्रू नसतं का? कारण त्याला कुटुंब जपायचं असतं. तो बाप समजला आम्हाला. अहो पाहता पाहता खऱ्या अर्थानं एक दीड महिन्याचा काळ निघून गेला. आई संध्याकाळची वेळ होती, बाहेर धावत आली, नवऱ्याला हलवला, हो उठा, पोरीचं पोट दुखतंय. बाप चढदिशी उठला, धावत धावत गावात आला. तुमचं माझं गाव म्हणजे संध्याकाळी दहा नंतर स्मशान शांत होणार. दवाखाना बंद होता. आमच्या शेतकरी बापानं बेल वाजवली, डॉक्टर साहेब उठा, पोरीचं पोट दुखतंय हो. आणि दहा मिनिटाचा वेळ निघून गेला. डॉक्टरांनी दरवाजा उघडला. या शेतकरी बापानं हात जोडून सांगितलं, डॉक्टर साहेब फक्त दहा मिनिटं, लेकीला घेऊन येतो. बाप माघारी आला. तुम्हाला तुमच्या आईला बरोबर घेतलं. बाप दवाखान्यात आला. अरे ओपीडीच्या आत जाताना मुलीला वेदनेची किंचाळी आली. ती किंचाळी आईनं ऐकली. आईच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा लागल्या. जगानं मात्र हा बाप पाहिला, तो बाहेर इरझारा घालत होता. डोळ्यात पाणी नव्हतं म्हणून निष्ठुर वाटला, पण त्यावेळेस तो बाप डोळ्यांनी नाही तर काळजातून रडत होता, म्हणून तो जगाला दिसलाच नाही. म्हणून तो बाप मायेचा सागर असं आजपर्यंत कधी कुणी म्हटलंच नाही. पाहता पाहता एक तासाचा वेळ निघून गेला आणि डॉक्टरांनी सांगितलं, बाळाचे पाय फिरलेत, पाणी कमी झालंय, शेवटचा पर्याय सिझरच आहे. आणि सिझर करायचं म्हटलं तर आपलं गाव आठ बाजूला असणार, आता इथून नाशिकला न्यावं लागेल. रात्री साडेबाराची वेळ आहे, पण तरी त्या बापानं तुम्हाला सोबत घेतलं, मोठ्या दवाखान्यात आला. माझ्या बहिणींना, या जगात जर तुमच्या शेतकरी बापाला कोणी ओळखलंय ते फक्त आणि फक्त या ब्रह्मांडात तुमच्या आईनं ओळखलंय. तिला माहीत होतं आपल्या नवऱ्याच्या खिशामध्ये कधी कधी टोमॅटोचे दोन दोन लाख रुपये असतात, तर कधी गावात जर एखादा पाहुणा भेटला त्याला चहा पाजायला पाच रुपये आणि पेट्रोल टाकायला एकशे सहा रुपये सुद्धा नसतात. हे आमच्या शेतकरी बापाची सगळ्यात मोठी अवस्था तिला माहीत होती. तिने सांगितलं, आता हो काय करायचं? तरी तो बाप मात्र तिला आधार देत सांगत राहिला, काळजी करू नकोस, मी आहे ना. वेळ अधिक झालाय म्हणून फक्त तीनच मुद्द्यांवर येतो. माझ्या बहिणींनो, आजही तुमच्या बाळपणाची रात्र आठवून पहा. सकाळी साडेपाचचे सुमार होता, तुम्ही शुद्धीवर आलात. तुम्ही शुद्धीवर आलात ना, तुमच्या डाव्या बाजूला तुमचं गोंडस लेकरू होतं, तर उजव्या बाजूला खुर्चीवर तुमची आई बसलेली होती. पाहता पाहता साडेसात वाजेपर्यंत तुमचा नवरा पेढा आणि बर्फीचा बॉक्स घेऊन दवाखान्यात आला होता. नऊ साडेनऊ पर्यंत तुमचे सासुसासरे दवाखान्यात होते. दुपारी दीड वाजेपर्यंत तुमची बहीण तुम्हाला भेटायला दवाखान्यात आली होती. पण या जगातला एक माणूस असा होता ज्याचं दर्शन तुम्ही बाळंत झाल्यानंतर तुम्हाला सात तासानंतर झालं, आणि तो म्हणजे तुमचा शेतकरी बाप होता. कारण येणारा प्रत्येक जण तुमच्या तोंडात पेढा आणि बर्फी घालत होता, पण त्याच हॉस्पिटलचे तुमच्या सिझरचे पस्तीस हजार रुपये खऱ्या अर्थानं जमा करण्यासाठी या थंडीमध्ये उन्हामध्ये हा बाप मात्र अनवाणी पायानं अनेकांचे उंबरठे झिजवत होता. अरे कुठून तरी त्या बापानं पैसे जमा केले, धावत हॉस्पिटलला आला. आई उतरली, अहो कुठं होतात, तुम्हाला कळालं तुम्ही बाबा झालात. माझ्या बहिणींना आयुष्यात कधीच नाही, पण त्या दिवशी तुमचा बाप मात्र त्या दिवशी हमसून रडला. पण तो यासाठी नाही की पाच टक्क्यांना पैसे आणलेत, एक महिन्यात द्यायचेत म्हणून त्या बापाच्या डोळ्यात एकही अश्रू नव्हता. पण देवा तुझे लाख उपकार झाले, माझ्या लेकराचं बाळपण सुखरूप झालं, म्हणून त्या बापाच्या डोळ्यातून उघडले ते आनंदाश्रू होते.
ते आनंदाश्रू आम्ही कधी पाहिले नाही. आमचा बाप म्हणजे पिता आम्हाला कधी कळाला नाही. पाहता पाहता आजही तुमच्या लग्नाच्या आदली रात्र आठवून पहा. अरे तुमच्या अनेक मैत्रिणी तुमच्या घरी आल्या होत्या, हातावर मेहंदी काढायचं काम चालू होतं, मैत्रिणींच्या गराड्यामध्ये तुम्ही आनंदानं तुमच्या प्रपंचाची स्वप्न रेखाटत होतात. पण त्याच वेळी तुमच्या आईची नजर तुमच्यावर गेली आणि जणू काय हजारो विंचवाने तिच्या काळजाला स्पर्श कराव्या असं यातनांचं काहूर त्या आईच्या अंतकरणात दाटून आलं आणि त्या आईला असह्य वेदना झाल्या. धावत धावत तुमच्या जवळ आली, तिने तुमच्या मैत्रिणींचा गराडा बाजूला केला आणि तुमच्या गळ्यात पडून लहान लेकरासारखं रडू लागली. ती आई तुम्हाला सांगत होती, बाळा माझ्या जगण्याचा आधार तू, माझ्या जगण्याचा श्वास तू, पण लेकरा उद्यापासून या घराचा वासा तुला दिसणार नाही बाळा. उद्यापासून माझ्या शेजारची उशी पोरकी होईल बाळा. उद्यापासून माझं लेकरू आता माझ्या नजरेआड होईल बाळा. आई तुमच्या गळ्यात पडली आणि लहान लेकरासारखं तिच्या अश्रूंचा महापूर दाटून आला. माझ्या बहिणींना आजही आठवा, तुमच्या हातावर काढलेल्या मेहंदीवर जीवनात पहिल्यांदा आज साखर पाणी लावायची गरज पडलीच नाही, कारण तुमच्या आईच्या डोळ्यातल्या उगळणाऱ्या अश्रूंनी आज तुमची मेहंदी मात्र ओलीचिंब झाली होती. पण वीस मिनिटं निघून गेले आणि मुलीनं आईला विचारलं, आई अगं उद्या मी जाणार, तुझ्या डोळ्यातले आसवं थांबत नाही, पण बाबा ते तर बाहेर मांडव डहाळे बांधतायत ग, त्यांना काहीच वाटत नाही. आणि मुलगी धावत धावत वडिलांच्या जवळ आली. रात्री साडेदहाचा सुमार होता. मुलीनं घट्ट वडिलांना पकडलं आणि सांगितलं, बाबा उद्या मी जाणार, तुमचं लेकरू तुमच्यापासून दूर होणार, तुम्हाला काहीच वाटत नाही का? माझ्या बहिणींना आजही आठवा, त्या क्षणाला मात्र शांतपणे तुमच्या वडिलांनी तुमच्या अंगणामध्ये तुमच्या डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, बाळा जा लवकर आवरून तुम्ही झोपून घ्या, उद्या सकाळी लवकर उठायचे, संध्याकाळी वरात असेल, परवा कुलदैवताला जाणं होईल, दोन तीन दिवस जागृतीमुळे पित्तवून आजारी पडशील बरं, जा लवकर झोपून घ्या. एवढंच हा बाप बोलला, अंधारात निघून गेला. जगानं मात्र दुरून पाहिला, जगाला निष्ठुर वाटला. पण त्या रात्री माझ्या बहिणीनं तुम्ही सगळे घरातले झोपल्यानंतर तुमच्या घराच्या मागच्या भिंतीला टेकून माझं काळीज माझं लेकरू कायमचं माझ्यापासून दूर होणार म्हणून रात्रभर गुडघ्यात डोकं घालून रडलेला, हमसून हमसून रडलेला बाप मात्र आम्ही अंधारात जाऊन पाहिलाच नाही. आमचा बाप म्हणजे पिता आम्हाला कधी कळालाच नाही. आजही तुम्ही तुमच्या माहेरी फोन करता ना, तुमच्या वडिलांच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि तुमचं नाव वाचलं की वडील फक्त तुमचं नाव वाचतात आणि हिरवं बटन दाबून तुमच्याशी एकही शब्द न बोलता सरळ फोन तुमच्या आईकडे देतात. आणि प्रत्येक वेळेस एवढ्या वर्षानंतर तुमच्या आईला तुमचा एकच प्रश्न असतो, आई अगं बाबा कुठं आहे? त्यांना नाही बोलायचं. आणि ठरल्याप्रमाणे तुमच्या आई तुम्हाला एकच प्रत्येक वेळी उत्तर देते, तुला तर माहिती आहे ना बाळा, ते कधी फोन बोलतात. पण फोन ठेवल्यानंतर कसं आहे ग माझं सोनुलं हे विचारणारा तो पिता असतो, तो बाप असतो. आणि ज्यावेळेस तो पिता कुटुंबातून निघून जातो त्यावेळेस होणारं दुःख हे शब्दांमध्ये कधी व्यक्त होणार नाही. पण मृत्यूलोकामध्ये खऱ्या अर्थानं मृत्यूवरती सत्ता प्रस्थापित करेल असं कोणतं यंत्र तंत्र नाही. त्यामुळे वस्तुस्थिती आपल्याला स्वीकारावीच लागणार आहे.